सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचे जे काही दीड हजार रुपये ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा दाखवणार आहे. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे अधिक जर जमा झालेले नसेल तर अशाने ऑनलाईन तक्रार करून सुद्धा तुम्ही तुमचे पैसे मिळवू शकता. तर आता जे काही डिसेंबरचे इथे पैसे जे लाडकी बहीण योजनेचे जमा झालेले आहेत, जे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर इथं जे काही अमाऊंट कोणत्या वेळेस जमा झालेली आहे ते सुद्धा तुम्ही इथं बघू शकता, जे की लाईव्ह प्रूफ आहे, इन्स्टॉलमेंट केलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते आता डिसेंबरचे जे काही दीड हजार रुपयाची रक्कम या महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहेत. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे अधिक जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचे जे काही ट्रान्झॅक्शन आहे ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे काही सर्व महिलांच्या खात्यात ज्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात आलेले आहेत. तर टोटल अमाऊंट जे काही आता पंधराशे रुपये जे काही लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात आलेले आहे. तर ज्यांना लाडक्या बहीण योजनेचे अधिक पैसे जर जमा झालेले नसेल, जो काही डिसेंबरचा हप्ता, तर आता मिळून जे काही नऊ हजार रुपयाची रक्कम सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. तर आतापर्यंत जर तुम्हाला साडेसात हजार रुपयाची रक्कम, त्यानंतर हा जो डिसेंबरचा जो काही हप्ता आहे ते जर मिळालेला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे जेणेकरून लाडक्या बहीण योजनेचे पैसे ते तुमच्या खात्यात जमा होईल. तर ज्या महिलांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही तर अशाने डी बी टी लिंक करून घ्यायची आहे. डी बी टी लिंक केल्याच्या नंतर बहात्तर तासाच्या आत किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या आत डी बी टी लिंक झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे जे जमा करण्यात येणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.